नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मे महिन्यात झालेल्या बैठकीत लोणावळा शहराच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्हीचा विषय घेतला होता. परंतु अद्याप सीसीटीव्हीचा डीपीआरच नाही, मग सुरक्षितता कुठे असणार, असा संतप्त सवाल शेळके यांनी व्यक्त केला. संपूर्ण शहरात सीसीटीव्ही बसवण्याची योजना अजूनही कागदपत्रावरच असून डीपीआर तयार करण्यासाठी अद्याप हालचाल नाही. यावर तीव्र नाराजगी व्यक्त करत आमदार शेळके यांनी अधिकाऱ्यांना याबाबत स्पष्ट सूचना दिली.
डीपीआरची फायनल
कोण होतं?
ती एजन्सी देतो मी.
कोण?
पुण्याची एजन्सी आहे ना.
डीपीआर फायनल केला ना तुम्ही?
फायनल नाही केलं सर.
नाही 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 फायनल कुठे केलं?
थोडेसे काही जे दहा पंधरा लोकेशन आहेत ना, पोलीस डिपार्टमेंटला आणि साहेब हे करू एकदा बघतो म्हणजे.
ते त्यांचा डीपीआर
या गोष्टीला किती महिने झाले?
सर, आपली प्रोसेस उशिरा सुरू झाली.
तुमचं काय काम आहे?
कम्प्युटर इंजिनिअरिंग
कम्प्युटर इंजिनियर काय संबंध?
सीसीटीव्हीचा विषय आहे ना, टेक्निकल बाब आहे.
कम्प्युटर इंजिनियर टेक्निकल येतो.
हो, स्पेसिफिकेशन त्याच्याशिवाय कोणाला कळणार?
काय स्पेसिफिकेशन आहे सांगा तुम्हाला माहिती.
सर, आपल्या ते पूर्ण जे कॅमेरे आहेत ना, दोनशे सत्तर एकोणसत्तर स्थापन केलेले आहेत. मागं आपल्याला पोलीस डिपार्टमेंटकडून यादी प्राप्त झाली होती, त्याच्यात ते पूर्ण कॅमेऱ्याची हे घेतली आणि अजून काही एक्स्ट्रा पी I साहेबांनी सांगितलं होतं, वाढवायला सांगितलं. इथं चेन स्नॅचिंगचे वगैरे प्रकरण झाले होते ना, तिथे लोकेशन आम्ही ऍड केले नवीन.
बरं, मग काय केलं
आता फायनल झालं डीपीआर. फक्त एकदा सरांना आणि दोघांना जॉईंटली दाखवायचा होता.
कधी केला फायनल तुम्ही?
पोलीस विभागाला आम्ही दाखवणार.
फायनली
फायनल नाही रे झाला, त्यांनी डीपीआर तयार केलेला आहे, तो आम्ही पोलीस विभागाला दाखवणार.
कधी केला तयार तो?
त्याच्यामुळे
मागच्या आठवड्यात
तुम्हाला सांगितलं कधी करायला?
एप्रिल मे मध्ये
आपल्या मागच्या आढावा बैठकीत हेच उत्तर दिलं.
एप्रिल मे
याचं
साहेब,
त्याच्यामध्ये
काढा मात्रा
त्यावेळेस टेंडर प्रोसेस झाली नव्हती
नाही नाही त्याच्यामध्ये पहिल्यांदा एक जण आला, तो म्हटला मी फुकट करतो, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करतो, मी सगळं देहूचं वगैरे केलेलं असं त्यांनी सांगितलं होतं, म्हणून आपण त्यांना काम करायला सांगितलं.
तेव्हा पण ते सांगितलं होतं. सेम आहे सगळं याच्यात आहे, सगळं रेकॉर्ड आहे. ते काढा मात्रा काही चुकलं नाही.
त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी एक आठ पंधरा दिवस घालवले आणि ते म्हणले की काम पण मला मिळणार असेल तर मी करणार, म्हणून आपण त्यांना हे केलं की काम काय तुम्हाला मिळण्याची कोणी हमी देऊ शकत नाही.
साहेब. तळेगावचं जे लवकर केलं ना, तिथं डीपीआर आणि ते एजन्सी नंतर हे केली, तिथं डायरेक्ट त्यांना हे केलं होतं, एस्टिमेट वगैरे करून टी एसला पाठवलं होतं. आपलं काम मोठं असल्यामुळं सर्वे पण मोठा झाला आपला.
तर आपल्या गणपती उत्सवाच्या आधी होईल का?
तर मग त्याच्यात सुद्धा आपला वेळ गेला.
अजून
नाही साहेब, सगळ्या चोऱ्या झाल्यानंतर, फार लोकांचे सोनं गेल्यानंतर हे
नाही,
टेंडर चार चार महिन्यापूर्वी पहिल्या आढावा बैठकला टेंडर काढलं होतं यांनी.
लोकांचं वाटून झाल्यावर करतील. मे पासून ते खेळत बसले
पाचवा महिना पाचवा
चार महिने झाले.
आणि साहेब पण साधे उत्तर देतात की ते चालू आहे, हे असं चालू आहे, उत्तर
महिना
हे पाचवा महिना चालू आहे.
आहे.
मागच्या आठवड्यात नाही, इलेक्शन वगैरे
पाचवा महिना चालू.
चार महिन्यापूर्वी टेंडर काढलं होतं यांनी डीपीआर.
नाही झालं.
आमदार साहेब, दुसरी एक माझी एक सूचना आहे की आपल्या शहरात जे काही नागरिक आहेत, एक पाच सहा लोकांची कमिटी यांच्या या संपर्कासाठी सांगा त्यांना.
मला वाटतं झालं बघू
ह्या कामाचा आम्ही पाठपुरावा करू. नाही तर मग ते आम्हाला आता येणार, तुम्ही कोण, काय करणार,
नाही.
बरोबर ना?
त्यांना विचार.
या कामासाठी आम्हाला एक पाच सहा लोकांचं तुम्ही हे करा किंवा हे लोक येतील.
काय झालेलं आता हा सीसीटीव्हीचा डीपीआर तयार करतो, फायनल करतो, मग आता त्यांना दाखवतो, मग तिथून पी एस ला पाठवतो.
हा?
डीपीआर सर्व फायनल झाले सर, टेक्निकल बाबी पण सर्व फायनल झालेले आहेत. पोलीस डिपार्टमेंटला हे करून, कारण त्यांना नंतर पूर्ण हे करायचं ना, बघायचं आहे सर्व्हायलन्स
तो
पूर्ण इम्प्लिमेंटेशन म्हणजे आपण इन्स्टॉलेशन वगैरे करणार, त्यांचं एक अप्रूव्हल लागेल ना पोलीस ते व्यवस्थित आहे
वगैरे पूर्ण त्यांना करायचं.
अरे मला काय म्हणायचं
म्हणून.
निखिल,
साबळे, तुम्हाला सगळं कळतं, पण ते करायला किती दिवस लागतात मला ते तर सांगा.
पाच सहा लोकांचे नावं काढून म्हणजे आपण संपर्क चालेल.
मी सांगितलं वेळ का गेला, पहिल्यांदा फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करतो म्हणून
आणि यांना एक
तर तुम्हाला तीन ते चार दिवसात डीपीआरची फायनल कॉपी पाठवून देईल.
तळेगावचा एक व्यक्ती आला.
म्हणजे पुढच्या आढावा बैठकीला आपण आव्हान देऊ काय काय केलं.
हा, म्हणजे काय झालं काय नाही ते सांगायचं.
म्हणजे आपणच काय होतंय, आपलं आपली पण चूक आहे ना, आपण काय करत नाही बरं, आपलं कोणी फॉलो करायचं
हो, आपण फॉलोअप नाही करत त्या गोष्टी. आपण फॉलोअपच नाही करत त्या गोष्टी.
मग ते त्याच्यावरती हे करतील.
आता ते एक तारखेला जायचं, त्याच्या अगोदर आपल्यालाच फॉलोअप करावं लागेल. मिटिंगला जायच्या अगोदर
हा,
आपल्याला फॉलोअप करावाच लागेल ना, नाही का?
शायनिंग करायला पैसा घेतो काय ते? मला काय करायचं?
नाही, ते वाघमारे साहेबांनी आज सूचना केली ना, त्याप्रमाणे बघा, म्हणजे आम्हालाही फॉलोअप करून काहीतरी देता येईल आम्हाला बनवून.
त्याचं फॉलोअप
हो.
नाही ना, मी त्याच्याच वाट बघत प्रॉब्लेम ना तुला आतापर्यंत. हे तुम्हाला सांगतो, मी तळेगाव नगरपालिकेमध्ये ह्याच्यातली जी कामं तुम्हाला सांगितलं ना, अशीच कामं जवळजवळ सत्तर टक्के मार्गी लावली. प्रत्यक्षात कामं काय झाली, काय कामं चालू झाली.
एवढं सगळं
सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं मी तीन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी सांगितलं, तुम्ही आज पोलीस स्टेशनला सांगतो, तुम्ही आज बसतो त्यांना करतो सांगता, आणि तो इंजिनियर आला इथं कशासाठी काय करतो मला ते बी कळत नाही ना.
चालू आहे.
पोट काही नवीन आणलं का? पोट तर पहिल्यापासून नॉलेज आहे.
कमी होते सर त्यांचे प्लॉट, नंतर वाढवले, त्यांनीच वाढवले,
वाढवले होते त्यांनी.
तुम्ही वाढवले कधी दिले तुम्हाला पत्र त्यांनी ते?
पी I साहेबांनी वाढवले मे मध्ये, मे
मग तो परत आता तुला काय नीट सांगू नाही वाटत. मेला दिलं मग तू आतापर्यंत काय पोट सिलेक्ट करतो मारतोय. मेला दिला आतापर्यंत तू काय केलं मग?
फायनल झालं डीपीआर.
आणि दाखव फायनल पुढे आणि चल डिपेअर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.